अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणार राज्यात कोरोनाचा नवीन व्हॅरियंट येण्याची भीती वर्तवण्यात येत असल्यानं इतर जिल्ह्यात कोरोनाला रोखण्यासाठी विविध उपाययोजना राबवत आहेत मात्र बुलढाण्यात कोरोना रुग्णांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या शंभर बेडच्या रुग्णालयात पूर्णपणे धक्कादायक परिस्थिती पाहायला मिळते या ठिकाणी खुलेआम दारूच्या पार्ट्या केल्या जात आहेत सिगारेटची पाकिटे पत्ते सापडल्याचे धक्कादायक चित्र समोर आलंय तर या रुग्णालयातील काही खोल्यांमध्ये शिकाऊ डॉक्टर सुद्धा राहत आहेत तर या संदर्भात चौकशी करण्यात येणार असल्याचं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी सांगितलंय त्यामुळे या ठिकाणी पार्ट्या करणाऱ्या लोकांवर रुग्णालय प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय जिल्हा श्री रुग्णालयात था त्या संदर्भामध्ये डॉक्टर पाटील आम्ही त्या रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधिक्षक याची नेमणूक केलेली आहे त्यांना मी आदेशित करून सर्व त्या प्रकारची चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितले आहे अहवाल आल्यानंतर तुम्हाला सांगण्यात येईल कारवाई नेमकी काय झाली ने ने ही पार्टी करणारे कोण होते चौकशी नंतर सांगण्यात येईल ना चौकशी झाली नाही तर कसं सांगतो चौकशी नंतर सगळं सांगतो ओके बेधड़ा निर्भीड बिंधास मांडनी करना खबरिया लाइव